पर्यंतरी संत नांदती हा महाराष्ट्र आपला. महाराष्ट्राच्या जे बिडगुले साहेब आपण या, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालाय. आपल्या देखील या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं मनस्वी या ठिकाणी मनपूर्वक सरसे स्वागत. गुणाच्या कार्यक्रमाला अगत्यपूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं उद्योग व्यवसायामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे आघाडीचे उद्योजक मनपूर्वक स्वागत. माजी व्हाईस चेअरमन पूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं शिरूर तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस संघटनेचे उपाध्यक्ष शुभमजी जवळकर मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं सन्मान्य स्वप्नीलजी भोसले मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. खऱ्या अर्थानं या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं या वधूवरांना सदिच्छा परत शुभाशीर्वाद देण्यासाठी ज्यांची उपस्थिती प्राधान्य गुरुवारी आदरणीय बाळूभाऊ तापकीर आपण या ठिकाणी उपस्थित झालाय. आपले देखील या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं हरगुडे परिवार आणि दरेकर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सरसे स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं सणसवाडी ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य मोहनजी हरगुडे मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. सणसवाडी ग्रामनगरीला लाभलेला माजी सरपंच सन्मान्य नवनाथजी हरगुडे मान्यवरांचं देखील अगत्यपूर्वक. जलाश्री बहीण म्हणून कळाले तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. जलाश्री मैत्री म्हणून कळाले तो राधेचा श्याम झाला आणि जलाश्री पत्नी म्हणून कळाले तो सीतेचा राम झाला. प्रत्येक महान व्यक्तीच्या या ठिकाणी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सामाजिक जीवनामध्ये या ठिकाणी काम करीत असणाऱ्या आदरणीय माता भगिनी आपण सकाळच्या सत्रापासून ते सायंकाळच्या सत्रापर्यंत अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालाय. आपल्या देखील या कार्यक्रमाच्या प्रसंगी मनपूर्वक स्वागत. ते बाळकृष्णजी बांगर, सन्मान्य प्रसादजी आवाळे, अक्षयजी दरेकर, रोहितजी दरेकर, शशिकांतजी कांबळे, प्रज्वलजी दरेकर, चेतनजी दरेकर, ओंकारजी दरेकर, प्रफुलजी दरेकर मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. खऱ्या अर्थानं ज्यांच्या मुलाचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, अनंत माताडी कामगार संघटनेचे या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून एका सर्वांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी अविरतपणे या ठिकाणी करताय आदरणीय सन्मान्य शिवाजीरावजी हरगुडे मित्र परिवार आपण या ठिकाणी उपस्थित झालाय. सर्वांचं मी या ठिकाणी हरगुडे परिवार आणि दरेकर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सरसे स्वागत करतो. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं भैरवनाथ प्रासादिक दिंडी सोहळ्याच्या ठिकाणी उपाध्यक्ष सन्मान्य रामदास अप्पा दरेकर पाटील आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालाय. सन्मान्य संभाजीरावजी गव्हाणे पाटील आपण देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपल्या देखील या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य कांतारामजी दरेकर आपला देखील या ठिकाणी मित्र परिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत आहे. सर्वांचे या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. या सोहळ्याच्या निमित्ताने सन्मान्य विशालदादा नामके पाटील मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक. मनी दाटे भाऊ पाताशे बर अंतरंगी भरून येतेसे गैवर विघ्न नष्ट व्हावे पूजिता लंबादर विघ्नार्थ गणरायाच्या या ठिकाणी कृपाआशीर्वादानं आणि आपल्या हातातील रंगीबेरंगी आशिकदांच्या रूपे या ठिकाणी संपन्न होत असणारा हा शाही स्वरूपाचा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी उद्योजक सन्मान्य अजयजी दरेकर उदी भोसकर मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. प्रवीणजी भोसकर मान्यवरांचं देखील अगत्यपूर्वक हार्दिक असं स्वागत. प्रशांतजी उपस्थित झाले ते सणसवाडी नगरीचे माजी सरपंच गोरखजी भुजबळ आपलं देखील सॉरी नवनाथजी भुजबळ आपलं देखील या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. सणसवाडी नगरीचे माजी उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य सागरबाई प्रकाशप्पा दरेकर मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. सनस स्वतः जीव माळे भक्तिरसाचे सोळे भक्तिरसाचे सोळे संत श्रेष्ठ ज्ञानोबराय. कधी भंग न पावणाऱ्या विचारांना अभंगात गुंफून ज्यांनी जगाला तत्वज्ञान दिलं ते जगद्गुरु तुकोबाराय. अभिजात राजभाषा मायबोली मराठीला विनम्र अभिवादन करून विघ्नार्थ गणरायाला वंदन करून खऱ्या अर्थानं या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा विचारांचा पाईक आणि वसा घेऊन या ठिकाणी आदरणीय महाराजांच्या शुभहस्ते या ठिकाणी वधुराणीचा आणि वराजाचा या ठिकाणी मंद मंद पावलाने विवाहाच्या मंचाकडे आगमन होत आहे.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण. ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
तुकाराम ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
श्री माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
हे तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
हे तुकाराम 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 तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
हे तुकाराम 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 तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम,
हे तुकाराम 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 तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, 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 माऊली.
पुंडलिका
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Hello hello check, hello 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 check, hello. आगतम स्वागतम सुस्वागतम. हॅलो हॅलो. खऱ्या कृष्णाचा विचार आणि हरीचा जेव्हा उच्चार होतो तेव्हा रामकृष्ण हरी या नावाचा जप होतो. आणि खऱ्या अर्थानं रामकृष्ण हरीच्या मंत्राने या ठिकाणी वधुराणीचा आणि वरराजाच्या विवाहाच्या मंचाकडे या ठिकाणी आगमन झाले. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं सणसवाडी ग्रामनगरीला लाभलेले माजी उपसरपंच आणि पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य आदरणीय पंडितप्पा दरेकर मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. विनंती व्यासपीठावरती यायचंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी माजी चेअरमन सन्मान्य सुहास बापू दरेकर मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. विनंती व्यासपीठावरती यायचंय. कार्यक्रमाच्या प्रसंगी सनसवाडी ग्रामनगरीचे या ठिकाणी विद्यमान उपसरपंच राजू अण्णा दरेकर मान्यवरांचं देखील मनपूर्वक स्वागत. विनंती व्यासपीठावरती यायचंय. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं वारकरी संप्रदायामध्ये ज्यांचं नावलौकिक आहे हरिभक्त परायण सन्मान्य राजेंद्र महाराज गरुड आपले देखील मनपूर्वक स्वागत. या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं असलेर मित्तल निप्पॉन कामगार संघटनेचे अधिकारी अध्यक्ष सन्मान्य तानाजीभाऊ दरेकर आपले देखील मनपूर्वक हार्दिक असं स्वागत. संभाजीरावजी साठे आपले माजी सरपंच अशोकरावजी बोर्डे माजी
या ठिकाणी सूर्यकांतजी पठारे साहेब आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती याचा आपला संपूर्ण पोशाख देऊन सन्मान होत आहे. त्यानंतर सुधीरजी भोर जावई बापू, गुलाबराव खांदवे जावई बापू, मंगे गणेशराव मुंगसे जावई बापू, त्याचप्रमाणे गणेशराव कौटकर जावई बापू, संदीप मोहिते जावई बापू आणि अविनाश गांडेकर जावई बापू आणि शशिकांत दरेकर जावई बापू या सर्व जावई बापूंना विनंती, आपापला नामोल्लेख झालेला आहे. हे मध्यस्थी आहेत. आपल्या सर्वांचा नामोल्लेख झालेला आहे. आपण व्यासपीठावरती यायचा आणि आपला संपूर्ण पोशाखाचा स्वीकार करायचा आहे. जे हरगुडे गुरुवर्य बाळूभाऊ तपकीर महाराज आपल्या शुभास्ते होते, आपण या ठिकाणी यायचंय आणि सुधीर भोर जावई बापूंना संपूर्ण पोशाख आणि एक सुवर्ण अलंकार देऊन सन्मानित करायचंय, असे हरगुडे पाटील परिवाराच्या वतीने विनंती आहे. गुलाबराव खांदवे जावई बापूंचा सन्मान शिरूर तालुका पंचायत समितीचे माजी सभापती. त्यानंतर गणेश मुंगसे जावई,
माजी व्हाईस चेअरमन माजी चेअरमन सन्मान्य रवी शेठ भुजबळ आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपले देखील या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
त्यानंतर गणेश
स्वागत. सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाले ते भारतीय जनता पार्टीचे नेते सन्मान्य गजाबाप्पा हरगुडे मान्यवरांचे देखील मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी संचालक सन्मान्य दिगंबरजी हरगुडे मान्यवरांचं चेअरमन कैलासजी
या मामांनी व्यासपीठावरती यायचंय. त्यानंतर अनिल गुंडकर, रामदास दरेकर, संभाजी दरेकर, श्रीकांत भोसुरे, वसंत भोसुरे आणि राजू नापके या सर्व मामांचा संपूर्ण पोशाख देऊन सन्मान होत आहे. सर्व मामांना विनंती, आपला
आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
सन्मान होत आहे. दरेकरवाडीचे सरपंच अशोकराव भोसले आपण व्यासपीठावर दरेकर मामांचा सन्मान राजेंद्रजी हरगुडे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
विनंती व्यासपीठावरती यायचंय.
त्यानंतर श्रीकांत भोसुरे या मामांना सन्मानित करण्यासाठी सर्व यायचंय. वसंतराव भोसुरे या मामांना सन्मानित करण्यासाठी
सन्मान्य बाळकृष्णजी बांगर मान्यवरांचं देखील अगत्यपूर्वक स्वागत.
हरिभक्ती पारायण गुरुवर्य संत साहित्याचे गाड्या अभ्यासक विनेकरी बापूराव धोंडीबा हरगुडे नवर नवरदेव मुलाचे विनेकरी बापूराव धोंडीबा हरगुडे यांना समर्पित करायचं आहे.
या ठिकाणी माजी सरपंच धानोरी नगरी भरतप्पा भोसले नाथमामांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं.
आले
माजी सरपंच विक्रमजी दरेकर, प्रमोदजी शेलार, शंकररावजी दरेकर माजी उपसरपंच आपणास विनंती, व्यासपीठावरती यायचंय. मी या ठिकाणी दरेकर परिवाराच्या मामांच्या मांदियाळीचा नामोल्लेख करतो. नामोल्लेख झाल्यानंतर आपण व्यासपीठावरती या. आपला दरेकर परिवाराच्या वतीनं सन्मान सोहळा व्यासपीठावरती संपन्न होत आहे. सन्मान्य मामाश्री ज्ञानेश्री विजयजी चौधरी, सन्मान्य मामाश्री श्रीधरजी बहुले, सन्मान्य मामाश्री सन्मान्य दिगंबरजी मोहिते या मामांना विनंती, आपण व्यासपीठावरती या. आपल्या शुभास्ते या ठिकाणी या ठिकाणी आपला सन्मान होतोय. विनंती, व्यासपीठावरती यायचंय.
आपण या ठिकाणी उपस्थित राहायला आपलं या ठिकाणी स्वागत. भैरूशेठ दरेकर चेअरमन, आपण या ठिकाणी उपस्थित राहायला आपलं या ठिकाणी.
विजयजी चौधरी या मामांना सन्मानित करतोय. धानोरी नगरीचे माजी सरपंच सन्मान्य बापूसाहेबजी शेळके आणि पुढील मामाश्री दिगंबरजी मोहिते या मामांना सन्मानित करतील सन्मान्य चंद्रकांत आप्पाजी दरेकर, विजयजी गव्हाणे. या ठिकाणी मामांना विनंती, आपला नामलेख दिले जावे, आपणास विनंती व्यासपीठावरती यायचंय. शुभमजी हरगुडे, साईराजी यादव, प्रवीणजी गायकवाड, गणेशजी शिंदे या सर्व जावयांच्या मांदियाळीला विनंती व्यासपीठावरती यायचं. मेवणे शुभमजी दरेकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी गणेशजी कर्डिले यांना सुवर्णांगठी या ठिकाणी सन्मानित करतायत. यांना विनंती, आपण या ठिकाणी जावयांच्या मांदियाळीला या ठिकाणी सन्मानित करा. दोन दोन मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी या. या ठिकाणी पुढील जावई सन्मान्य प्रवीणदादा गायकवाड. चला पुढील जावई सन्मान्य यांना या ठिकाणी सन्मानित करतील बाळूभाऊ तापकीर, सन्मान्य दत्ताभाऊ हरगुडे या मान्यवरांना विनंती, आपण या ठिकाणी मध्यस्थींना सन्मानित करायचंय. मातबर मंडळींचा या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं आगमन झालेलं आहे. सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मी निवेदक मयूर दरेकर
हरगुडे यांना एक सुवर्ण अलंकार आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी यायचं आणि त्या अलंकाराचा स्वीकार करायचा. तो अलंकार देण्यासाठी सूर्यकांत पठारे पाहुण्यांना विनंती, आपण स्वतः या ठिकाणी यायचं आणि सुवर्णाजी खुशालराव दरेकर ह्या पाहुण्याकडनं सुद्धा शिवाजीराव बापूराव हरगुडे जावई बापू यांना एक सुवर्ण अलंकार आलेला आहे. तो सुवर्ण अलंकार देण्यासाठी सणसवाडी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य रामदास कुशालराव दरेकर आणि संभाजी कुशालराव दरेकर यांच्या शुभास्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
खरं
त्यानंतर एक मिनिट, अश्विनी पठारे यांच्याकडनं वरमाई नंदाताई शिवाजी हरगुडे यांना एक सुवर्ण अलंकार आलेला. आपण ह्या ठिकाणी यायचंय आणि आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हा अलंकार द्यायचा आहे. अश्विनीताई पठारे आणि नंदाताई हरगुडे दोन्हींनी आपण व्यासपीठावरती ताबडतोब यायचंय.
आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या भगिनीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, आघाडीचे उद्योजक सन्मान्य शुभमदादा दरेकर आपणास देखील या ठिकाणी एक सुवर्णांगठी या ठिकाणी संतोषजी गाडगे. खऱ्या अर्थानं उद्योग व्यवसायामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, आमच्या या ठिकाणी दाजी सन्मान्य ज्ञानेश्वरजी बडे आपण हे उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या पंचायत समितीचे माजी सभापती आनंदराव हरगुडे आणि शुभ वधूवरांना शुभ आशीर्वाद देतील गुरुवर्य बाळूभाऊ तपकीर हे दोनच मान्यवर स्वागत आणि आशीर्वाद देतील आणि लग्न सोहळ्याला सुरुवात होईल.
सन्मान्य शुभमदादा दरेकर आपणास देखील या ठिकाणी सुवर्णांगठी संतोषजी गाडगे यांच्याकडून या ठिकाणी आलेले संतोषजी गाडगे आपणास विनंती, आपण या ठिकाणी शुभमदादाला या ठिकाणी सुवर्णांगठी या ठिकाणी प्रदान करायचे. आलेल्या अतिथी गणांचं स्वागत. पर्या वधूवरांना सदिच्छा शुभेच्छा. या ठिकाणी सणसवाडी नगरीचं ज्येष्ठ नेतृत्व आणि पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय आनंदरावजी हरगुडे साहेब यानंतर सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतील.
शुभ मंगल प्रसंगी उपस्थित बंधू भगिनी, आज या ठिकाणी हरगुडे पाटील आणि दरेकर पाटील या दोन कुटुंबियाच्या मुलामुलीचा विवाह सोहळा आणि त्या निमित्तानं शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण उपस्थित आहात. आमच्या हरगुडे परिवारातील आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये काम करणारं ज्येष्ठ नेतृत्व भैरवनाथ प्रसारक दिंडीचे विनेकरी हरिभक्त परायण बापूराव धोंडीबा हरगुडे यांचे नातू आणि त्याचप्रमाणे हरिभक्त परायण गुलाब नाना हरगुडे यांचे नातू, सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव बापूराव हरगुडे यांचे चिरंजीव दत्तात्रय आणि त्याच तोलामोलाचा दरेकरवाडीतील एक मोठा परिवार जुन्या काळामध्ये या तालुक्यामध्ये बैलगाडा शर्यती असो, गावचा कारभार असो, यामध्ये ज्यांचं नाव निघायचं असे कैलासवासी गुलाबराव राघोबा दरेकर यांची नात आणि कैलासवासी दत्तात्रय गुलाबराव दरेकर यांची सुकन्या प्रियंका यांच्या शुभविवाहाच्या निमित्त आपण या दोन्ही परिवाराच्या विनंतीस मान देऊन या नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. खऱ्या अर्थानं ही दोन्ही घराणी समाजामधील सज्जन प्रतिष्ठित कर्तृत्वान घराणी आज या विवाहाच्या निमित्तानं एकत्रित येत आहेत.
आज या उपस्थितामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, कला, क्रीडा विविध क्षेत्रात काम करणारी सर्व मान्यवर मंडळी, या दोन्ही परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार आणि उपस्थित असणाऱ्या साऱ्या माझ्या माता भगिनी, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. स्वागत करत असताना दरेकर आणि दत्ताभाऊंनी कोणाचाही नामोल्लेख राहणार नाही याची दक्षता घेऊन स्वागत केलेलं आहे. परंतु लग्नाच्या घाई बड गडबडीमध्ये कोणाचा नामोल्लेख, मानपान अशा काही गोष्टी राहून जातात, म्हणून आपण या दोन्ही परिवाराला समजून घ्याल अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या नऊ दाम्पत्यांचं वैवाहिक जीवनातील पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भराभराटीचं, आनंदाचं जाऊ आणि त्यांचा संसार सुखाचा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. तापकीर या नऊ दाम्पत्यांना शुभाशीर्वाद देतील.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजाभवानी, आराध्य दैवत खंडेराव महाराज, संत शिरोमणी कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी राजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये यांच्या कृपा आशीर्वादाने आज दरेकर पाटील आणि हरगुडे पाटील या दोन्ही मुला मुलांच्या शुभविवाह प्रित्यर्थ आपण सर्वजण आपल्या रंगी बेरंगी अक्षदाने त्यांना शुभ आशीर्वाद देणार आहोत. या दोन्ही कुटुंब आपापल्या गावामध्ये सामाजिक असो, शैक्षणिक असो, धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारी ही दोन्ही कुटुंब आहेत. या वधूवरांच्या हातून प्रथमतः आपल्या आई वडिलांची, सासू सासऱ्यांची, वडीलधाऱ्या माणसांची, आपल्या साधू संतांची, आपल्या संस्कृतीची, आपल्या देवी देवतांची सेवा घडो आणि यांना उत्तम अशी संतती संतती लाभो अशी माऊली चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नो नोतवस्सीदसादनां शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखां मोरेश्वरा सिद्धिदां बल्लाळो मुरुडो विनायकमढां चिन्तामणि थेपुरां लीलान्द्रो गिरिजात्मजां सुवरधां विघ्नेश्वरं मोधरां ग्रामोराञ्जन संसितो गणपते कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.